तुम्ही फ्रंट कॅमेरा, बॅक कॅमेरा चालू करा का पलीकडे ते. हा, आता पुढे.
गाडी इकडे आणा.
ही गाडी
अरे सरकार, गाडी येऊ द्या सरकार.
Hello hello.
आपण सांगायचं आरोपी ताब्यात घ्या.
अरे एक मिनिट थांबा ना रे.
श्रीकांत भाऊ, तुम्ही हात होणार इथे. नाही नाही वा वा.
हॅलो हॅलो हॅलो
नेतृत्व आहे तुम्ही आमच्या.
हॅलो. आज चिखला काकाडे येथील एका मराठा समाजाच्या महिलेवरती ज्या पद्धतीनं अत्याचार झाला, तिचे धिंडवडे बा- काढण्यात आले, अशा लोकांवरती जे याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, ज्यांनी ही क्रिया अ, अ, हे कार्य केलं असेल, त्यांच्यावरती लवकरात लवकर या दोषींवरती कारवाई व्हावी याच्यासाठी आपण सर्वजण मंडळी या ठिकाणी आलो. पोलीस स्टेशन समोर आपण उग्र आंदोलन या ठिकाणी केले. या ठिकाणी आपण रास्ता रोको सुद्धा या ठिकाणी केला. आज आता आमचे आपले जिल्ह्याचे ॲडिशनल एस पी श्री अमोलजी गायकवाड तसेच डी वाय एस पी मनीषाताई कदम यांच्याशी आमची चर्चा झाली. नितीन शिंगणे आमच्या सोबत त्या ठिकाणी होते आणि या चर्चेअंती या दोषींवरती कारवाई करण्यासाठी पोलीस प्रशासन काय कारवाई करणार आहे याची माहिती ॲडिशनल एस पी आदरणीय ॲडिशनल एस पी गायकवाड साहेब आपल्याला देतील. त्यानंतरच पुढचं आपण ठरवूया.
छत्रपती शिवाजी महाराज की
शांत
या भडव्याचं करायचं काय? या हरामखोराचं करायचं काय?
बस बस बस.
थांबा थांबा, एक मिनिट थांबा. अरे थांबा, अरे थांबा थांबा, एक मिनिट थांबा,
शांतता ठेवा, शांतता ठेवा. आपल्या सगळ्यांचं म्हणणं लक्षामध्ये आलेलं आहे. आपल्या सगळ्यांचं
अरे एक मिनिट थांबा, एक मिनिट फक्त.
हॅलो,
अरे थांब रे, दोन मिनिटं. नाही, तुम्ही आता आले, सगळी चर्चा झाली, थोडस शांत बसा.
या ठिकाणी उपस्थित माजी आमदार खेडेकर साहेब, त्याचबरोबर नितीनजी शिंगणे भाऊ, माझे सर्व बांधव, आता या ठिकाणी मी ज्या कामासाठी आलेलो आहे, हा जो काही प्रकार घडलेला आहे त्या प्रकारामध्ये पूर्णपणे कायदेशीर कारवाई जी आहे ती पोलीस प्रशासन करत आहे. जी घटना घडलेली आहे त्या घटनेपासून आपले सर्व अधिकारी, अंमलदार हे त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्या ठिकाणी कुठली जी घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये आणखी कुठली मोठी घटना न घडण्यासाठी प्रथम प्रयत्न केलेला आहे आणि आता त्यानंतर याच्यामध्ये रीतसर कायदेशीर आपण गुन्हे दाखल करून जे कोणी याच्यामध्ये सहभागी आरोपी असतील त्या सगळ्या आरोपींना आपण तत्काळ अटक करणार आहोत. त्या दृष्टीने आपल्या टीम तयार आहेत. फक्त याच्यामध्ये आपण गुन्हा दाखल करून तत्काळ आपण त्याच्यामध्ये आरोपी अटकेची कारवाई लगेच करणार आहोत. फक्त आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे की आता या ठिकाणी आपण जी वाहनं उभी आहेत त्या वाहनांमध्ये आपलेच बंधू भगिनी नागरिक आहेत आणि ते बऱ्याच वेळेपासून त्या वाहनांमध्ये बसलेले आहेत. कदाचित त्याच्यामध्ये लहान मुलं असतील, वृद्ध मंडळी असतील, महिला असतील, कोणाला त्या ठिकाणी मेडिकल इमर्जन्सी असू शकते. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की पोलीस प्रशासन
साहेब, त्या बाईचं सांगा ना.
रस्ता मोकळा होणार नाही. कसा होईल?
अरे एक मिनिट.
आरोपीला इथे घेऊन या, त्याच्यानंतर त्याच्यानंतर रस्ता मोकळा होईल. कोणी मारणार नाही. सगळ्यांना खाऊ पिऊ घालू आम्ही.
अरे अटक.
हॅलो हॅलो हॅलो, एक मिनिट एक मिनिट.
गरज नाही आम्हाला काय. दादा, तुम्ही काही बोलू नका.
एक मराठा,
अरे का बागड्या घातल्या का तुम्ही?
एक मराठा, हा, एकाही एकही जण बोलणार नाही आता. हा, एकही जण बोलणार नाही.
अहो, चार घंटे झाले एवढे पोलीसवाले दोघा जणांना आणू शकत नाही का?
ऐक ऐकून ऐकून घेणार का? ऐकून घेणार का?
एवढे पोलीसवाले दोघा जण आणू शकत नाही का?
तुम्ही तुम्ही सगळे ऐकून घेणार का?
बागड्या घातल्या का यांनी?
एकच मिनिट, माझं बोलणं ऐकून घेता का?
साहेब, एवढे पोलीसवाले त्यांना आणू शकत नाही का? चार पाच जणांना अटक करू शकत नाही का?
दादा दादा माझं माझं बोलणं ऐकून घेणार का?
चार घंटे झाले त्या महिलेला मारून, चार घंटे. हे काय झोपा घेतात का?
होय होय, मला मला पण माहिती आहे.
हे झोपा घेतात का?
नाही जायचं इथं, पूर्ण महाराष्ट्राला कळू द्या.
हे झोपा घेऊन आले का?
एक मिनिट ऐकून घ्या ना, फक्त एकच मिनिट.
थांबा,
पूर्ण महाराष्ट्रात जगात बातमी व्हायला.
हे झोपा घेऊन आले का?
त्याच्यानंतर कोणाची हिंमत नाही झाली पाहिजे.
ऍडिशनल साहेबांसोबत आम्ही सगळे तिथं पोहोचत आहोत.
त्याच्यानंतर कोणाची हिंमत नाही झाली पाहिजे.
चार घंट्यापासून त्या बाईला मारलं, दौरे काय झोपा घेऊन आले का?
ऍडिशनल साहेबांनी शब्द दिलाय आरोपी घेतल्याशिवाय वापस येणार नाही. ऍडिशनल साहेबांनी शब्द दिलाय की तिथून आरोपी घेतल्याशिवाय वापस
जोपर्यंत आरोपी येणार नाही तोपर्यंत रस्ता रोको सुटणार नाही.
कृपा करून
तुम्ही आम्ही
एक एक एक
तुमच्या माईला घरी जा.
बोलू नका.
एक मराठा सेवक म्हणून एक मराठा सेवक म्हणून तुम्हाला विनंती करतोय.
अरे
होय होय, अन्याय झालाय, मी बुलढाण्याहून आलोय त्यासाठी.
याच्या मायबहिणी अरे तुमच्या संग झाला असत काय केलं असतं?
प्रशासन पाच तासापासून काय करताय?
ऐका ऐका ऐका
प्रशासन काय करताय?
अरे तुमच्या मायबहिणी संग झाला असतात काय केलं असतं? झोपले असता तुम्ही.
प्रशासन काय करणार आहे? प्रशासन काय करणार आहे? केव्हा करणार आहे काय?
अटक करा आत्ताच्या आत्ता.
त्यांना अटक करून इथे घेऊन या, नंतर रस्ता मोकळा करून देऊ.
सर्व बंधूंना विनंती आहे की आता आम्ही आतमध्ये भाऊंची चर्चा केलेली आहे, आमदार साहेबांची चर्चा केलेली आहे.
एवढ्या दादा काय झोपले का आता लोक?
आपण त्याच्यामध्ये कायदेशीर कारवाई करून तत्काळ आरोपी अटक करत आहोत. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी प्रशासनाला सहकार्य करावं. पोलीस प्रशासनाला आपण सर्वांनी या ठिकाणी शांतता ठेवण्यासाठी सहकार्य करावं.
तुम्ही चालले जा, तुम्ही चालले जा.
हे झाल्याशिवाय बी कसं काय कारवाई होणार नाही? कारवाई होऊ द्यायची असेल, करायचं असेल तर.
अटक करा, अटक करा. अरे
आणि त्याच्यामध्ये
अरे थांबा, शांत राहा. आता अटक करा, आता.
हॅलो मंडळी ऐका, ऍडिशनल एस पी Amol Gaikwad, D Y S P Manisha कदमताई, मी स्वतः आणि नितीन शिंगणे, आपली काही नेते मंडळी पण चिखला काकड येथे पोहोचलेली आहे. आम्ही पण त्या ठिकाणी पोहोचत आहोत. आरोपीला अटक झाल्याशिवाय आम्ही सुद्धा चिखला काकड मधून बाहेर पडणार नाही.
नाना
माझी ऐका आणि माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, पटलं तर पहा. विनंती अशी आहे,
पटलं तर पाहू नका असं नका म्हणू, पटलं तर म्हणू नका.
ए अरे रस्त्यामध्ये लहान लहान पोरं अटकलेले, छोट्या छोट्या गाड्या अटकलेल्या आहेत.
अहो नाना, त्या पोरीचे कपडे पाडले जाणार,
अरे त्यांना अटक झाल्याशिवाय आम्ही चिखला काकड मध्ये बाहेर पडत नाही ना.
त्याच्या बायका आला इथं मारायला.
तिथून बाहेर पडणार नाही.
दादा, त्या पोरी
अरे आरोपीला अटक झाल्याशिवाय तुम्ही सुद्धा जाऊ नका, आम्ही सुद्धा चिखलाच्या बाहेर पडणार नाही. लहान लहान मुलं गाड्यांमध्ये अटकलेले आहेत, त्यांना जाऊ द्या.
तो काळा कापका माणूस कोण आहे त्या संघ येईल तो तो नाना संघ.
आपण बी तिथं चाललो ना, चला आता. नाही म्हणजे मागं यायचंय.
एखादा टॉर्च लावा ना कोणाची, मोबाईल टॉर्च लावा ना एखादी. इकडून दाखवायची, ते दाखवायची मोबाईल. कुठे राजू भाऊ कुठे?
ऐका ना, अटक झाली पाहिजे. ऐका ना, अटक झाली पाहिजे. त्याच्यापेक्षा महत्वाचं, पाच घंटे ही घटना होऊन झालेलं आहे. तिथं पोलीस कोणी असतील, ऐका त्या त्या पोलिसांना ऐका एक मिनिट आणि ऐका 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 ना.
ये ना आता मग शटव पडलं का याच्या मायला याच्या.
कुठे चालले तुम्ही आता असे? अरे आपण जाऊन मग काय फायदा काय रिकामं होणार हा? हे समजणार भाऊंचं.
गाडी आणता येत नाही पुढं.
येऊ देत नाही, येऊ देणार नाही.